मग तुम्ही जेवण करून या, आता मी परत नाही जात.
तिथेच जा. तुम्ही नाही जाऊ.
मी सांगतो.
लवकर.
हं? हे पोलीस लोकांना तर जेवण किती लोक आहेत बघा.
Mike Mike.
आणि आपले हे किती आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच.
कट रचला होता आणि त्यानंतर आता अ, दोघा जणांना ताब्यात घेतलं पोलिसांनी.
तेवीस तारखेला माझे कार्यकर्ते आहेत, त्याच्या मित्रांनी त्याला त्याच्या कुराण कुणा कुराणावरती आणि दोन मुलीवरती हात घेऊन सांगितलं की बाबा तू कोणाला सांगणार नाही का, मी तुला एक गोष्ट सांगतो की मोठी हत्येचा कट र आमदारांच्या विरोधात रचला जातोय आणि तो आमदारांना सांग, ते चांगला माणूस आहे. तर त्याने लगेच मला फोन करून सांगितलं. लगेच मी त्याला कार्यकर्त्यांना घेऊन सी पी साहेब ठोंबरे साहेब आणि क्राईम ब्रांचचे डी सी पी जाधव साहेबांच्या समोर मी बसवलं. त्यांनी त्यांना व्यवस्थित माहिती दिली. दिल्यानंतर डी डी सी पी साहेबांच्या कार्यालयामध्ये गेलो. त्यांनी सांगितलं की साहेब हे आम्हाला सर्व माहीत आहे, हे गेले दहा बारा दिवसापासून एक मोठं कारस्थान चालू आहे, आम्ही त्याच्यावरतीच आहे आणि हे तुमचंच काम चालू आहे. बरं झालं तुम्ही आलात, काय ॲडिशनल आम्हाला माहिती दिलीत आणि त्याच्यानंतर आम्ही लगेच त्याच्या पाठीवरती कारवाई करणार आहोत. गुप्तता थोडा ठेवा तुम्ही, आम्ही ते काम करणार आहोत. आम-, आमचे, अ, शिंदेसाहेब, खासदार साहेब यांनी मला फोन केला होता. त्यांनी सी पी साहेबांना आणि डी सी पी साहेबांना सांगितलं आहे हे जे कोणी असतील त्याला आता वाचवायचं नाही, त्याला पेपरवर घेऊन त्याच्यावर कारवाई करण्यात येईल.
काय वाटतं, कारण अंबरनाथमध्ये पाहिलं तर अ, शिवसेनेमध्ये दोन गट आहेत आणि त्या दोन्ही गटामधून तुम्ही जे आहे ते चौथ्यांदा निवडून आला तिथून, आणि याच्या मागे कोण असू शकतं सर?
अंबरनाथचा इतिहास आहे की आमचे शिवसेनेचे चार पाच नगरसेवक चे मर्डर झालेला आहे, इतिहास आहे. त्यामुळे ह्या गंभीर बाब आहे. जे काय चौक चौकशी अंतिम बाहेर पडेल त्याला आम्ही अंबरनाथकर लोक सोडणार नाही. पोलिसांचं जे काम चालू आहे त्याच्यावरती दुसरीकडे डायव्हर्ट नाही करायचं.
हम्म.
मग तुम्ही जेवण करून या, आता मी परत नाही जात.
तिथेच जा. तुम्ही नाही जाऊ.
मी सांगतो.
लवकर.
हं?